नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Aavaj Tumcha News. Aavaj Tumcha News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
केदारखेडा येथील तालुका भोकरदन, डिस्ट्रिक्ट जालना येथे गणपतीचं विसर्जन छानपणे झालेलं आहे. या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव ह्या मंडळाने केदारखेडा येथील पूर्णा नदीमध्ये गणेश विसर्जन शांतपणे साजरं केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघताय की सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सगळे आलेले आहेत. त्यांनी पूर्णा नदीमध्ये सगळं गणपती विसर्जन केलेलं आहे. काल या ठिकाणी भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. सर्व गावकऱ्यांनी याचा लाभ घेतला. या ठिकाणी सर्व गणेश उत्सव, गणेश भाविक, सगळं आनंदाचं वातावरण आपल्या तिकडं समोर दिसत आहे. या ठिकाणी केदारखेडचे सरपंच संदीप शेळके तसेच इतर गावकरी सगळं आपल्याला दिसत आहे.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच Aavaj Tumcha News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.